सकल हिंदू समाज परतवाडा आणि अचलपूरमध्ये आमचा मोर्चा आहे, बाईक रॅली आहे, त्याचबरोबर धर्मसभा आहे आणि त्या धर्मसभेला उपस्थिती लावण्यासाठी मी इथून आपल्या इकडून आता अमरावतीच्या दिशेने जात आहे.
उबाठाचे कार्यकर्ते इथे येऊन तुमच्या विरोधात नारेबाजी देऊन गेले.
ठीक आहे, आता त्यांचा तेवढंच जीव राहिलेला आहे. कदाचित ते चार घोषणा ऐकून त्यांचा तो नंतर येणारे जे बंटी बबली आहेत ते खुश होतील.
शिवसेना के कार्यकर्ताओं ने यहाँ पे नारेबाजी की, क्या कहेंगे इस विषय को लेकर?
नहीं, जो बची कुची जो अभी शिवसेना है वो शायद अभी जो बाहर उनके जो दो बंटी बबली आने वाले, मैंने सुना है मुंबई से, उनको खुश करने के लिए होएगा. वो मैंने को मुझे कुछ सुनाई भी नहीं दिया, मैं तो अभी बाहर आया हूँ. आज हमारे अचलपुर परतवाड़ा में हिंद सकल हिंदू समाज का मोर्चा और बाइक रैली और धर्म सभा है और उसके लिए मैं जा रहा हूँ.
सर, आपको वहाँ भी विरोध हो रहा है, कुछ लोग वहाँ पे भी विरोध कर रहे हैं.
मैंने ऐसा कुछ मैंने ऐसा कुछ सुना नहीं है. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी के संविधान के अनुसार मैं कहीं भी जा सकता हूँ, किधर भी सभा ले सकता हूँ. जो मेरा हक है उसके हिसाब से मैं वहाँ जा रहा हूँ और उसके हिसाब से हिंदू समाज से संवाद और बात करने के लिए हम लोग सब लोग साथ में आ रहे हैं.
जो बोलते हैं उसका
आनंद आनंद दिघे आनंद दिघे आणि आनंद दिघे आणि धर्मवीर चित्रपटावर कुठेतरी राजकारण पेटलेलं आहे.
आज उद्धव आज उद्धव ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर आहे. अ, विदर्भात आणि काल भास
हा,
आनंद दिघे चित्रपटावरून राजकारण पेटलेलं आहे, कसं पाहतात?
नाही, मला काय, मी धर्मवीर दोन हा चित्रपट आता बाहेर आलेला आहे. तो चित्रपट अजूनपर्यंत पाहणार पाहिलेला नाही, पण लवकरच पाहणार आहे. पण जे काय सत्य आहे ते त्या धर्मवीर टूच्या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या वा समोर आलेलं आहे. ज्या पद्धतीने घाणेरडं राजकारण उद्धव ठाकरे आणि त्याची टोळी वर्षानुवर्ष शिवसेनेमध्ये करत होती, त्याचं कुठे नाही तरी वस्त्रहरण धर्मवीर टूमध्ये झालेलं आहे असं मी ऐकतोय. चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला मी माझं मत सांगेन.
त्यांचं खून झाल्याची खून झाल्याची चर्चा
भास्कर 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 जाधव आज म्हटले की हे एक मिनिट थांब ना यार, एक विचारला ना तू. भास्कर जाधव आज.
काय विचारताय तुम्ही?
खून झाल्याची चर्चा होती, खून झाल्याची चर्चा आहे.
हा, नाही, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, आता तो संशय वर्षानुवर्षाचा आहे, पण जो राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी त्यांना मारून टाकण्याच्या सुपाऱ्या दिलेल्या. राजसाहेबांना पण असंख्य वेळी त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा प्र प्रयत्न उद्धव ठाकरेच्याच माध्यमातून झालेलं. एकनाथ शिंदे साहेब जेव्हा त्याच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते, स्वतः ते सांगितलं होतं की मुद्दामून त्यांची सुरक्षा कमी करण्याचा प्रयत्न केलेला होता. म्हणजे आनंद दिघेंच्या पण काळामध्ये आनंद दिघे मोठे होणं हे कोणाला आवडत नव्हतं. म्हणजे राणे साहेबांच्या राणेसाहेब, राजसाहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि तेव्हा आनंद दिघेंच्या का पूर्ण ह्या प्रवासामध्ये एकाच माणसावर संशयाची सुई येते.
तर कधी ना कधीतरी सत्य बाहेर आलं पाहिजे ना. आपल्या राजकीय पक्षांतर्गत विरोधकांना मारून टाकण्याची प्रवृत्ती ही कोणामध्ये आहे? चार चार घटना मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, म्हणून समजदारों को इशारा काफी आहे.
अ, उद्धव ठाकरे दबावात आहे असं भास्कर जाधव म्हटले.
ते उद्धव ठाकरे संशय सुई उद्धव ठाकरेवर संशय सुई आहे का
सर
हा
तुमची?
सर उद्धव ठाकरे दबावात आहे.
उद्धव ठाकरेंवर संशयाची उद्धव ठाकरेवर संशय सुई आहे का तुमची?
हा मी तुम्हाला चार घटना, चार मा- शिवसैनिकांबद्दल सांगितलेलं आहे.
उद्धव ठाकरे.
हे सगळ्या लोक सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने बोललेले आहेत. राणे साहेबांनीही ते सांगितलंय, एकनाथ शिंदे साहेबांनीही ते सांगितलेलं आहे. आणि धर्मवीर टूच्या पहिल्या पिक्चरच्या क्लायमॅक्समधून उद्धव ठाकरे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.